नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. आज सादर होणारा रेल्वे अर्थसंकल्प हा देशाच्या आणि जनतेच्या हिताचा असेल, केंद्रीय रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांची ग्वाही. डिजिटल माध्यमाद्वारे आर्थिक व्यवहार करण्याला प्रोत्साहन देण्याचा केंद्र सरकारचा निर्णय. राज्य परिवहन महामंडळातर्फे चालवण्यात येणारी उपहारगृह यापुढे महिला बचत गटांना देण्याची परिवहन मंत्र्यांची घोषणा. 3.5 वर्षांची तुरुंगवासाची शिक्षा भोगल्यानंतर संजय दत्त याची पुण्यातल्या येरवडा कारागृहातून थोड्याच वेळात होणार सुटका. मराठवाड्यातील तीव्र पाणी टंचाई लक्षात घेऊन जायकवाडी धरणातून पिण्यासाठी पाणी सोडण्याचा प्रशासनाचा निर्णय. आणि बांगलादेशात सुरू असलेल्या आशिया चषक 20 षटकांच्या क्रिकेट स्पर्धेत भारताची बांगलादेशवर 45 धावांनी मात. पाहूया सविस्तर वृत्त. रेल्वेमंत्री सुरेश प्रभू 2016-17 या वर्षासाठीचा रेल्वे अर्थसंकल्प आज संसदेत सादर करतील. या अर्थसंकल्पात सुरेश प्रभू प्रवासी सुरक्षेत वाढ, रेल्वे मार्गांचं विद्युतीकरण, रेल्वे डब्यांची संख्या वाढवणं आणि नव्या रेल्वे गाड्यांची घोषणा करतील अशी प्रवाशांची अपेक्षा आहे. गेल्या वर्षीच्या अर्थसंकल्पात प्रवासी भाडं तसंच मालवाहतूक भाड्यात वाढ करण्यात आली नव्हती. एकीकडे प्रवासी आणि मालवाहतूक भाड्यात वाढ न करता नव्या मार्गाने गुंतवणुकीत वाढ करून रेल्वेच्या खर्चाचा ताळेबंद घालण्याची कसरत आज सुरेश प्रभू यांना करावी लागणार आहे. रेल्वे अर्थसंकल्प हा देशाच्या आणि जनतेच्या हिताचा असेल असं प्रभू यांनी स्पष्ट केलं आहे. क्रेडिट, डेबिट कार्ड तसंच डिजिटल माध्यमाद्वारे आर्थिक व्यवहार करण्याला प्रोत्साहन देण्याचा निर्णय काल केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. रोखीनं व्यवहार कमी करण्यासाठी हे पाऊल उचलण्यात आलं आहे. या उपक्रमाअंतर्गत सूचित मर्यादेपुढील आर्थिक व्यवहार डिजिटल माध्यमाद्वारे करणं अनिवार्य करण्यात येणार आहे. यामुळे कॅशलेस आर्थिक व्यवहार वाढीला लागतील अशी अपेक्षा आहे. नीती आयोगाअंतर्गत अटल नवीन शोध योजना तसंच सेतू योजना राबवण्याचा निर्णयही या बैठकीत घेण्यात आला. इराणमधल्या चाभर बंदराच्या विकासासाठी एक्झिम बँकेच्या माध्यमातून 150 दशलक्ष डॉलरचा निधी उपलब्ध करून देण्याचा निर्णयही यावेळी घेण्यात आला. वळूया राज्यातल्या काही महत्त्वाच्या बातम्यांकडे. अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराज यांचं आंतरराष्ट्रीय स्मारक उभारण्यासाठी प्रकल्प व्यवस्थापन सल्लागाराची नेमणूक करायला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखालील उच्चस्तरीय सुकाणू समितीनं मान्यता दिली.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अरबी समुद्रातल्या स्मारकासाठी राजभवनपासून 1.5 किलोमीटर तर गिरगावपासून 2.5 किलोमीटर अंतरावर जागा निश्चित करण्यात आली आहे, अशी माहिती शिवसंग्राम संघटनेचे नेते आमदार विनायक मेटे यांनी या बैठकीत दिली. ही जागा सुमारे 16 एकर असून याबाबतच्या सर्व परवानग्या मिळाल्या असल्याचंही ते म्हणाले. समुद्री मार्गानं स्मारकापाशी जाण्यासाठी जेटी उभारण्यात येणार असून येत्या 3 वर्षात जेटीचं काम पूर्ण होईल, असंही मेटे म्हणाले. एसटी महामंडळाचं आधुनिकीकरण करण्याच्या दृष्टीनं परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी महत्त्वपूर्ण घोषणा केल्या. रत्नागिरी इथं पत्रकार परिषदेत ते बोलत होते. राज्य परिवहन महामंडळातर्फे चालवण्यात येणारी उपहारगृह यापुढे महिला बचत गटांना चालवायला देण्यात येतील, असंही रावते म्हणाले. एसटी महामंडळातल्या नोकर भरतीसाठी असणारी क्रीमी लेयरची अट शिथिल करण्यात आली आहे, असंही त्यांनी सांगितलं. पान, गुटखा, तंबाखू खाणाऱ्या महामंडळाच्या कर्मचाऱ्यांवर व्यसनमुक्ती अभियानाअंतर्गत कारवाई करण्याचे संकेतही त्यांनी दिले. बस स्थानकांवर असणाऱ्या स्टॉलधारकांना या संदर्भात पर्यायी उत्पन्न मिळेल याची व्यवस्था केली जाईल, असं आश्वासनही रावते यांनी दिलं. आत्ताच हाती आलेल्या बातमीनुसार 1993च्या मुंबई बॉम्बस्फोट खटल्यातील आरोपी चित्रपट अभिनेता संजय दत्त याची आज पुण्यातल्या येरवडा कारागृहातून काही वेळापूर्वीच सुटका झाली असल्याचं आमचे प्रतिनिधी शेखर गौड यांनी कळवलं आहे. 3.5 वर्षाची शिक्षा भोगल्यानंतर सुनावलेल्या शिक्षेचा कालावधी पूर्ण होण्याअगोदरच 8 महिने आधी संजय दत्तची सुटका झाली. अवैध शस्त्र बाळगल्याप्रकरणी संजय दत्त दोषी ठरला होता. संजय दत्तच्या सुटकेच्या पार्श्वभूमीवर येरवडा कारागृहाबाहेर प्रसारमाध्यमांची मोठी गर्दी झाली होती. तिथं चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. प्रसारमाध्यमांना टाळण्यासाठी सुटकेनंतर संजय दत्त चार्टर्ड विमानानं मुंबईला येत असल्याचं समजतं. मराठवाड्यातली तीव्र पाणीटंचाई लक्षात घेऊन जायकवाडी धरणातून गोदावरीच्या डाव्या कालव्यात 1.4 TMC पाणी पिण्यासाठी सोडण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. औरंगाबादचे विभागीय आयुक्त उमाकांत दांगट यांनी हा निर्णय जाहीर केला. या निर्णयामुळे औरंगाबाद, बीड, जालना आणि परभणी जिल्ह्यातल्या नागरिकांना लाभ होणार आहे. आजच्या घडीला जायकवाडी धरणात 65 दशलक्ष घनमीटर पाण्याचा साठा आहे. त्यापैकी 39.40 दशलक्ष घनमीटर म्हणजेच 1.4 TMC पाणी फक्त पिण्यासाठी सोडलं जाईल. येत्या 2 दिवसात पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू केली जाईल. ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांच्या आग्रही भूमिकेमुळे तहानलेल्या मराठवाड्याला पाणी मिळणार असल्यानं जनतेमध्ये समाधान पसरलं आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात आजही अनेक भागात बँका पोहोचल्या नाहीत. या काळात बँकिंगची वाढती गरज लक्षात घेऊन जिल्ह्यातील दुर्गम भागात बँकेची सेवा देण्यासाठी मोबाईल ATM वाहनाचं उद्घाटन काँग्रेस नेते नारायण राणे यांच्या हस्ते मालवण इथं करण्यात आलं. या वाहनांमध्ये ATM सुविधेबरोबरच बँकेच्या शाखेची कामंही केली जातील. दुर्गम भागातील शेतकऱ्यांना यामुळे बँकेच्या सुविधा आता घरपोच मिळणार आहेत.
या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनतेला, लोकांना बँकेच्या व्यवहाराची जाण व्हावी, ओळख व्हावी, ज्ञान व्हावं या स्तुत्य हेतूने हा उपक्रम सुरू केला आहे. त्याला चांगलं यश मिळावं यासाठी माझ्या शुभेच्छा.
यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
यंदाच्या अर्थसंकल्प पोतडीत काय काय आहे खास? जनतेच्या आशा आकांक्षा, सरकारच्या उपाययोजना, वित्तमंत्र्यांची कोणकोणत्या क्षेत्रांवर असेल नजर? आपल्या अर्थसंकल्पावर सह्याद्री वाहिनीचा विशेष कार्यक्रम 29 फेब्रुवारी रोजी दुपारी 12:30 ते 2:30 आणि रात्री 9 ते 10 पाहायला विसरू नका. विशेष कार्यक्रम आपला अर्थसंकल्प.
रायगड जिल्ह्यातला 1970 सालापासूनचा प्रलंबित दळी जमिनीचा प्रश्न संपुष्टात आला आहे. जिल्हाधिकारी शीतल उगले यांनी विशेष मोहीम राबवून हा प्रश्न सोडवल्यानं 7,000 आदिवासी कुटुंबांना हक्काच्या जमिनी मिळाल्या आहेत. इंग्रजांच्या काळात आदिवासींना दळी जमीन कसायला दिली होती. स्वातंत्र्यानंतर मात्र अनेक प्रयत्न करूनही आदिवासींना या जमिनीवर हक्क मिळत नव्हता. मात्र उगले यांनी विशेष मोहीम राबवून आदिवासींना जमिनी मिळवून दिल्या. सामाजिक कार्यकर्त्यांनी या निर्णयाचं स्वागत केलं असलं तरी त्यात अनेक त्रुटी असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. या त्रुटी दूर कराव्यात अशी अपेक्षा सामाजिक कार्यकर्त्या सुरेखा दळवी यांनी व्यक्त केली. विविध नैसर्गिक आपत्तींचा सामना करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी सरकार अनेक योजना राबवत असतं. या योजनांचा लाभ घेऊन शेतकरी चांगलं उत्पन्न मिळवू शकतात हे दाखवून दिले वाशिम जिल्ह्यातल्या काळे दाम्पत्यानं. पाहूयात त्याविषयीचा हा वृत्तांत.
जनतेला रोजगार उपलब्ध होऊन त्यांची आर्थिक स्थिती उंचावावी यासाठी राष्ट्रीय कृषी विकास योजना राबवली जाते. या अंतर्गत शेतकऱ्यांना शेळ्या आणि बोकड 50% अनुदानावर दिले जातात. सोबत या प्राण्यांच्या औषधोपचारासाठीही वेगळे पैसे सरकार देतं. या योजनेविषयी सोंडा गावातले पांडुरंग काळे यांनी जिल्ह्यातल्या पशुधन विकास कार्यालयात जाऊन जाणून घेतलं आणि त्यानुसार काळे दाम्पत्याला 40 शेळ्या आणि 2 बोकडांचं वाटप करण्यात आलं. त्यानंतर शेळी पालनाविषयी त्यांना मार्गदर्शनही करण्यात आलं.
कृषी विकास योजनेअंतर्गत वाशिम जिल्ह्यातील सोंडा गावातील काळे या लाभार्थ्याला 40 शेळ्या व 2 बोकड वाटप करण्यात आले. त्यांच्या घरच्यांना चांगला रोजगार उपलब्ध झाला व तसेच त्यांना त्यांची आर्थिक उन्नतीही झाली व अशा योजनेचा प्रत्येकाने लाभार्थ्याने फायदा घ्यावा मी अशी सर्वांना विनंती करतो.
शेळी पालनासाठी काळेंना 60,000 रुपये खर्च आला, पण शेळ्यांच्या निरोगी संगोपनासाठी त्यांनी घेतलेल्या कष्टांमुळे या व्यवसायातून त्यांना तब्बल 3.5 लाखांचं उत्पन्न मिळालं.
त्या शेळीपासून 12 महिन्यामध्ये 90 पिलं झाली आणि 90 पिलापासून आम्हाला 3,50,000 रुपये उत्पन्न मिळालं. त्या उत्पन्नापासून आम्हाला आर्थिक मदत मिळालीच, परंतु आमच्या सर्वत्र एकत्र कुटुंबांना रोजगार उपलब्ध झाला.
शेळीपालनामुळे काळे कुटुंबियांना रोजगार उपलब्ध झाला आणि शेतीसाठी खतही मिळालं. सरकारी योजनेचा लाभ घेऊन काळे उभयतांनी केलेली मेहनत आणि त्यातून उभा राहिलेला रोजगार त्यांच्यासारख्या अनेकांसाठी प्रेरणादायी आहे.
नैसर्गिक आपत्तीमुळे बिकट परिस्थितीत सापडलेल्या शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी महाराष्ट्र राज्य दुष्काळ निवारण आणि निर्मूलन मंडळाच्या वतीनं गांधीग्राम ते सेवाग्राम अशी शेतकरी संवाद यात्रा काढण्यात आली आहे. यात्रा बुलढाणा जिल्ह्यात दाखल झाली आहे. यावेळी मंडळाचे उपाध्यक्ष अर्थतज्ज्ञ डॉक्टर MM देसरडा यांनी विद्यार्थ्यांशीही संवाद साधला. योग्य नियोजन नसल्यानं दुष्काळी परिस्थिती उद्भवली असून पावसाच्या पाण्याचं पाणलोट विकास योजनेअंतर्गत माथा ते पायथा असं नियोजन केलं तर दुष्काळावर मात करता येईल, असंही त्यांनी यावेळी सुचवलं. सरकारी कर्मचाऱ्यांना वेतन आयोगाचा लाभ मिळतो, मात्र जनतेसाठी अन्न तयार करणाऱ्या शेतकऱ्यांना कसलाही लाभ मिळत नाही. ही विषमता दूर करण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न होणं गरजेचं असल्याची अपेक्षा देसरडा यांनी व्यक्त केली. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या आत्मार्पणाला उद्या 50 वर्ष पूर्ण होणार आहेत. या निमित्तानं सावरकरांचे विचार आणि त्यांचं लेखन साहित्य नव्या पिढीपर्यंत पोहोचावं या उद्देशानं मुंबईतल्या स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारक इथं शतजन्म शोधिताना या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सावरकरांनी समाज प्रबोधन, अस्पृश्यता आणि अंधश्रद्धा निर्मूलनाच्या हेतूनं लिहिलेल्या कविता, पोवाडे, लावणी यावर आधारित नृत्य, संगीत आणि नाटक असे विविध कार्यक्रम सादर झाले. जयोस्तुते या गीतानं कार्यक्रमाची सुरुवात झाली. प्रेक्षकांनी या कार्यक्रमाला मनापासून दाद दिली. स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारकाच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. क्रिकेट. बांगलादेशात सुरू असलेल्या आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत काल भारतानं बांगलादेशचा 45 धावांनी धुव्वा उडवत विजयी सलामी दिली. मिरपूर इथं या स्पर्धेतल्या पहिल्या सामन्यात प्रथम फलंदाजी करताना भारतानं 20 षटकात 6 बाद 166 अशी दमदार धावसंख्या उभारली.
रोहित शर्माच्या 83 धावांनी या धावसंख्येला आकार दिला. विजयासाठी 167 धावांचं आव्हान घेऊन मैदानात उतरलेल्या बांगलादेश संघातील खेळाडू ठराविक अंतरानं बाद होत गेले. 44 धावा करणारा शब्बीर वगळता इतर खेळाडू फारशी चमक दाखवू शकले नाहीत. आशिष नेहरानं बांगलादेशचे 3 गडी तंबूत परत धाडले. 83 धावा करणारा रोहित शर्मा सामनावीर ठरला. येत्या शनिवारी भारत आणि पाकिस्तान या पारंपरिक प्रतिस्पर्ध्यांच्या लढतीकडे सर्व क्रिकेट शौकीनांचं लक्ष लागलं आहे. भारतात होणाऱ्या आगामी T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेच्या पार्श्वभूमीवर यावर्षी आशिया चषक क्रिकेट स्पर्धाही 50 षटकांऐवजी 20 षटकांची घेण्यात येत आहे. हवामान. मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत उल्लेखनीय वाढ झाली आहे. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. आज सादर होणारा रेल्वे अर्थसंकल्प हा देशाच्या आणि जनतेच्या हिताचा असेल, रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांची ग्वाही. डिजिटल माध्यमाद्वारे आर्थिक व्यवहार करण्याला प्रोत्साहन देण्याचा केंद्र सरकारचा निर्णय. राज्य परिवहन महामंडळातर्फे चालवण्यात येणारी उपहारगृह यापुढे महिला बचत गटांना देण्याची परिवहन मंत्र्यांची घोषणा. 3.5 वर्षाची तुरुंगवासाची शिक्षा भोगल्यानंतर संजय दत्त याची पुण्यातल्या येरवडा कारागृहातून झाली सुटका. मराठवाड्यातली तीव्र पाणी टंचाई लक्षात घेऊन जायकवाडी धरणातून पिण्यासाठी पाणी सोडण्याचा प्रशासनाचा निर्णय. आणि बांगलादेशात सुरू असलेल्या आशिया चषक 20 षटकांच्या क्रिकेट स्पर्धेत भारताची बांगलादेशवर 45 धावांनी मात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.